आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही आईने दिलेली शिकवण. समाजसेवेचा वसा त्यांच्या पश्चात त्यांच्या मुलांनी, कुटुंबियांनी जपल्याचं उदाहरण अहिल्यानगर जिल्ह्यातील इसळक निंबळक या ठिकाणी पाहावयास मिळालं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील इसळक निंबळक येथील स्वर्गीय सत्यभामाबाई अंबादास गेरंगे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त गेरंगे कुटुंबियांकडून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं व स्वर्गीय सत्यभामाबाई अंबादास गेरंगे यांची समाजसेवेची शिकवण अंमलात आणली आहे. यावेळी रक्तदात्यांना प्रशस्तीपत्रक, ट्रॉफी व वृक्ष देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. रक्तदानानं एखाद्याला जीवदान भेटते तर वृक्ष लावून पर्यावरण सुधारते, हे दोनही संदेश देत गेरंगे कुटुंबियांनी स्वर्गीय सत्यभामाबाई गेरंगे यांना श्रद्धांजली अर्पण करत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. सहसा आपल्या पुण्यस्मरण घालताना कुटुंबियांकडून नातेवाईक आणि मित्रमंडळींना बोलावले जाते. त्यांच्या आठवणीत फोटो पूजन करून बऱ्याचदा अन्नदान केलं जातं. मात्र आपल्या आईच्या स्मरणार्थ समाजालाही आठवण राहील असं पुण्यकार्य गेरंगे कुटुंबियांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करून केलं आहे. या रक्तदान शिबिरात तब्बल एक्कावन्न जणांनी रक्तदान केलं असून सदोतीस महिलांनी रक्तदान करण्यासाठी ब्लड सॅम्पल दिले होते. एकंदरीत या रक्तदान शिबिरास भरभरून प्रतिसाद मिळाल्याचं पाहावयास मिळालंय. त्याचप्रमाणे स्वर्गीय सत्यभामाबाई गेरंगे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आध्यात्मिक सेवा घडावी यासाठी हरिभक्तपरायण संदीप महाराज कळसे यांचे कीर्तन संपन्न झाले आहे. गेरंगे कुटुंबियांनी सदर पुण्यस्मरणानिमित्ताने रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर आयोजित करत मानवाच्या आरोग्याची, वृक्ष वाटप करत निसर्गाची तर कीर्तन सेवा आयोजित करत देवाची अशी तिहेरी सेवा करत एक आदर्श समाजापुढे निर्माण केला असून त्यांच्या या उपक्रमाचं सर्वांनी कौतुक करत स्वागत केलं आहे. रक्तदात्यांनी रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल अनिल अंबादास गेरंगे व मनोज अंबादास गेरंगे तसेच समस्त गेरंगे परिवाराच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले.
होतो मी. प्रत्येकाला मृत्यू ठरलेला आहे महाराज. जातस्य ही ध्रुवर मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्यच तस्माद परिहर्यर्थे न त्वं शोचितु मर्हसी. ज्याचा जन्म झाला आहे त्याचा मृत्यू निश्चित आणि अशा प्रकारचा आहे. ज्याचा मृत्यू झालेला आहे त्याचा पुनश्च जन्म सुद्धा निश्चित आणि अशा प्रकारचा आहे. ज्याचं पाची बारसं झालं त्याचा दहावा तेरावा ठरलेलाच आणि अशा प्रकारचा आहे महाराज. बरोबर आहे का नाही? का कोणाचा नाही करायचा? तुम्ही नाही म्हणले तरी मृत्यू निश्चित आहे. ज्ञानोबारायांनी सांगितलं अठराव्या अध्यायामध्ये, देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणो नये धनंजया जियापरी. तुमची इच्छा असो वा नसो, या मृत्यू लोकामधून तुम्हाला जाणं परिहार्य आणि अशा प्रकारचे जावंच लागतं, तुमची इच्छा असो किंवा नसो. मग आयुष्य जगत असताना कसं जगायचं हे मात्र तुमच्या हातात आहे महाराज, बरोबर आहे का नाही? मग आयुष्य जगत मरायचंच नाही एक दिवस, मग मेल्यानंतर सुद्धा आपलं नाव निघालं पाहिजे. असं जगले तर काय फरक पडतो महाराज, बरोबर आहे का नाही? तुकोबारायांनी तर म्हटलंय महाराज, मेल्यानंतर सुद्धा कीर्ती उरल असं जगायचं.
बरोबर. आज आमच्या मावशी सत्यभामाबाई गेरंगे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त समस्त गेरंगे पाटील परिवाराच्या वतीने पारंपरिक पद्धतीने जे आपण प्रवचन किंवा कीर्तन सेवा देतो, जे अन्नदान करतो, या परंपरागत रूढी पाळत त्यांनी त्यामध्ये एक उत्तम असा सामाजिक संदेश देत या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं. आणि रक्तदान शिबिर आयोजित करत असताना त्यांनी समाजाला या ठिकाणी वृक्ष वाटपाचा पण निर्णय घेतला. मी आज या दोन्ही सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने समस्त गेरंगे पाटील परिवार, इसळक ग्रामस्थ, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि या ठिकाणी काम करणारे सर्व स्वयंसेवक यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने समस्त समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की आपण जे वर्षश्राद्ध असतील, दशक्रिया असतील, आपले कौटुंबिक विधी नेहमीप्रमाणे पार पाडत असतो, परंतु या ठिकाणी समाजाची गरज, रुग्णांची गरज आणि पर्यावरणाची गरज म्हणून असे विविध उपक्रम या ठिकाणी राबवायला पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेरंगे पाटील परिवाराने समाजाला एक उत्तम असा संदेश दिला की त्या संदेशामधून त्यांनी रक्तदान हे अत्यंत महत्वाचं दान आहे आणि त्याचबरोबर पर्यावरण रक्षणासाठी या ठिकाणी वृक्ष लागवडीची गरज आहे. हे दोन्ही संदेश त्यांनी समाजाला या ठिकाणी दिले. मी त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे त्यांनी असे उपक्रम भविष्यात निश्चितपणे राबवावे असं आवाहन करतो. धन्यवाद.
आमचे अतिशय जवळचे स्नेही
जागेची निवड सुद्धा कशी करतो?
मनोज गेरंगे आणि अनिल गेरंगे यांच्या मातोश्री यांचं प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने प्रथमतः मी सर्वांचं या रक्तदान शिबिर जे गेरंगे परिवाराने आयोजित केलं, मी प्रथमतः सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तिथं विहीर असली पाहिजे, बरोबर? त्या विहिरीच्या कडेला एखादं झाड असलं पाहिजे. त्या झाडाची बारीक फांदी करतुलीवानी पोटावानी त्या विहिरीत गेलेली पाहिजे. एवढासा पक्षी, त्याचा मेंदू किती असेल मला विचार करण्यासारखी गोष्ट आहे. उगाच संतांनी संतांचं निरीक्षण सोपं नाही मला.
वैकुंठवासी सत्यभामाबाई
संतांनी फार विचारपूर्वक अभंग लिहिले. त्या विहीर पाहिजे, त्या विहिरीच्या कडाला झाड पाहिजे, त्याची एखादी फांदीच्या पाण्यात गेलेली पाहिजे, ती अशी विहिरीत गेलेली पाहिजे.
गेरंगे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव, त्यांचा परिवार ज्यांनी हा जो रक्तदानाचा उपक्रम खऱ्या अर्थानं आयोजित केला, हे खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे.
ती पण फार मोठी नाही, जा फांदी बारीक फांदी असते मला, ती अशी लोंबकळती वाऱ्याने सुद्धा ती हलली पाहिजे.
आणि असाच उपक्रम आपण सर्वांनी आमच्या म्हणजे गेरंगे परिवाराचं खऱ्या अर्थानं एक
अशा हॉटेल सुद्धा कसं वापरतात, एकही वाळलेली काडी नाही वापरली.
वाळलेली काडी एका वाजली आपण खंगडी
अ, एक हा जो उपक्रम आहे, खऱ्या अर्थानं सर्वांनी याचा बोध घेतला पाहिजे आणि
सगळं वापरतो महाराज.
ज्या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने आपण सर्वांनी आपल्या या परिसरामध्ये सर्वांनी अशा या उपक्रमामध्ये ज्यांनी रक्तदानाचा भाग घेतला त्या सर्व रक्तदान बंधू भगिनींचं मी गेरंगे परिवाराच्या वतीनं, आमच्या परिसराच्या वतीनं मनापासून या ठिकाणी त्यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो.
सगळ्या हिरव्या हिरव्या काड्या त्या चांगल्या इंजिनियरला असं जमायचं नाही तर करून पहा, काही काडी काडी टिकलेली असते महाराज. किती दिवस लागतात तिला? चार महिन्याचा कालावधी. त्या घरट्यात आतून जर पाहिलं ना तर कप्पे असते. इकडून जायचं, असं जायचं, मग आतल्या कप्प्यात पिला
आणि असाच उपक्रम आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं गेरंगे परिवारांनी जो हे विचार मांडला आणि याला सर्वांनी खऱ्या अर्थानं मनापासून या ठिकाणी साथ दिली.
त्या बारीक काडीला घरट्या वाळलेली म्हणजे काही सरपंच प्राणी वगैरे जरी ते विहिरीच्या कडे खातीवर आले तर तुमचा पायरा नाही पाहिजे, तो पाण्यात पडला. पहा, इतका छोटासा त्याचा किती
मी प्रथमतः सर्वांच्या वतीनं आणि आमच्या सर्व या परिसरातील आमचे सरपंच आहेत संजय पाटील गेरंगे यांनी खऱ्या अर्थानं याला साथ दिली आणि असाच उपक्रम आपण सर्वांनी निश्चितपणे घेतला पाहिजे आणि एक समाजाला दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण केलं पाहिजे.
हे घंट कुठून जातं? पुन्हा मग पुढे चिखलाचा गोळा, चिखल आपल्या चुकीत तिथं चुकीत किती चिखल येतो महाराज, तो चिखल गोळा करून त्या घरट्यात चिखलाचा गोळा तयार केला. आणि रात्रीच्या वेळी नाही ना, जर अंधार पडला
म्हणून मी पुन्हा एकदा ह्या उपक्रमाचं, गेरंगे परिवाराचं आणि त्यांच्या आईच्या स्मरणार्थ जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं, या परिवाराचं मनापासून कौतुक करतो आणि मला हे जे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
लाईटीचा किडा उचलून घेतो. त्याच्या त्या चिखलाच्या गोळ्यात महाराज रंगीबेरंगी लाईटीच्या पहा तुम्ही ते घंट कधी काढून त्याच्या चिखलाचा गोळा असतो.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.